गणेश कोमकर पॅरोलवर बाहेर येतोय. आयुष कोमकरवर अजून अंत्यसंस्कार झालेले नाहीयेत. 3 दिवसांपासून बॉडी ससूनला. आयुषचा आजोबा सुद्धा उचलला. अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला पुण्यात आंदेकर कोमकर गँगवॉरचा भडका उडाला. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी 20 वर्षीय आयुष कोमकर याची हत्या करण्यात आली. ही घटना 5 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता नानापेठेत घडली. आयुषच्या मृत्यूला 3 दिवस उलटल्यानंतरही त्याच्यावर अंत्यसंस्कार हा व्हिडिओ शूट करेपर्यंत झालेला नाहीये. याचे कारण आता समोर आलं. मयत आयुष कोमकर हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा होता. तो वनराजचा सख्खा भाचाही होता. वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी बंडू आंदेकर याच्या नेतृत्वाखालील आंदेकर टोळीने वर्षभर प्लॅनिंग केलं होतं. पोलिसांना याची कुणकुण लागताच त्यांनी एक कट उधळूनही लावला होता. परंतु नाना पेठेत आयुषला गाठून आंदेकर टोळीने त्याचा काटा काढलाच. दरम्यान आयुषच्या हत्येला 3 दिवस झालेत तरी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले नाहीयेत. त्याचा मृतदेह पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये ठेवण्यात आला. आयुषचे अंत्यविधी आज सोमवारी 8 सप्टेंबर रोजी केले जाणार आहेत. आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुण्यातील नाना पेठेत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कोमकर आंदेकर गँग पुन्हा आमने सामने येण्याची भीती होती. त्यामुळे तात्काळ त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची संमती देण्यात आली नव्हती. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा फौजफाटा विसर्जन मिरवणुकांसाठी तैनात करण्यात आला होता. आयुषच्या अंत्यसंस्कारासाठी संरक्षण पुरवणं त्यावेळी पोलिसांना शक्य नव्हतं. हे आयुषचे अंत्यसंस्कार लांबणीवर पडण्याचं एक कारण. दुसरीकडे वनराजच्या हत्या प्रकरणात आयुषचे वडील गणेश कोमकर, काका जयंत कोमकर आणि काकी संजीवनी कोमकर हे तुरुंगात शिक्षा भोगतायत. आयुषवर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांनी पॅरोलची मागणी केली होती. तिघांपैकी केवळ आयुषचे वडील गणेश कोमकर याला पॅरोल मंजूर करण्यात आला आहे. दरम्यान गणेश कोमकर सध्या नागपूर मध्यवर्ती कारागृहात आहे. त्याला पुण्यात आणण्यासाठी वेळ लागत असल्यानं आयुषवर आज अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मिळते. आयुषचा मृतदेह ससून रुग्णालयाच्या शवागारातून दुपारी बाहेर काढला झाला. आयुष कोमकर हत्या प्रकरणी पुणे पोलिसांनी आंदेकर कुटुंबासह 13 जणांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये आयुषचे आजोबा बंडू आंदेकर यांचाही समावेश आहे. दरम्यान गणेश कोमकर अगोदरच वनराजच्या हत्या प्रकरणी आतमध्ये आहेत, काकीही आतमध्ये. आत्ताच्या घडीला आयुषची हत्या होणं म्हणजे पुन्हा एकदा आंदेकर विरुद्ध कोमकर गँगवॉरचा भडका उडाला. यामध्ये एक पठाण टोळी समोर आली होती आणि दुसरी गायकवाड टोळी समोर आली होती. ही गायकवाड टोळी कोमकर यांच्या बाजूने तर पठाण टोळी ही आंदेकरांच्या बाजूने असल्याची माहिती मिळाली होती. याच पठाण टोळीतील दोघांना पोलिसांनी उचलल्याचं समजतंय. तर बंडू आंदेकरांसह इतर 11 जणांवर गुन्हा दाखल झाला. आयुषचा आजोबाच या कटकारस्थानाचा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती मिळते. आता या सगळ्या घडामोडींमध्ये ज्या दिवशी वनराजची हत्या झाली होती तोच दिवस 30 तारीख निवडून आयुष कोमकरची हत्या करण्यात आली. त्यामुळे पुढच्या वर्षी आणखी कुणाचा नंबर लावला जातोय का असा या निमित्तानं प्रश्न तयार झाला. दरम्यान आंदेकर विरुद्ध कोमकर गँगवॉर असाच चालू राहणार आहे, पण यामुळे पुण्यातील दहशतगिरी, गुंडाराज ही वारंवार उफाळून येताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतंय, आंदेकर की कोमकर? नेमकी कोणती गँग कुणावर वारंवार भारी पडत आली आहे? यांचा इतिहास नेमका कसा राहिलाय आणि इथून पुढचा इतिहासही रक्तरंजित राहणार आहे का? जे घडलं होतं ते सगळे मोठ्या लोकांमध्ये घडलं होतं. वनराज विरुद्ध गणेश कोमकर असं काहीसं ते होतं. यामध्ये आयुष कोमकरला ओढायला नको होतं का असाही या निमित्ताने प्रश्न तयार झालेला आहे. आज नातू गेलाय, बाप आत गेलाय, मामा आत गेलाय, आजोबा आत चाललाय. या पुढेही पिढ्यानुपिढ्या कोमकर विरुद्ध आंदेकर हे सुरू राहणार का? आंदेकर विरुद्ध कोमकर हा संघर्ष वर्षानुवर्ष असाच चालू राहणार आहे. विशेष म्हणजे हा संघर्ष कमी व्हावा किंवा संघर्ष होण्या अगोदरच आंदेकरांच्या घरातील मुलगी कोमकरांच्या घरामध्ये दिली होती. मात्र ज्यावेळी वनराजची हत्या झाली त्यावेळी ह्या बहिणीवरतीही बरेचसे आरोप झाले होते. त्यामुळे आंदेकर आणि कोमकर एकमेकांचे सगळे सोयरे होऊन सुद्धा एकमेकांचे सख्खे कधीच झाले नाही. या दोन गँगचा गँगवॉर जो आहे तो पुण्यामध्ये वारंवार पाहायलाच मिळतो. अजित पवार इथले पालकमंत्री, आता इथून पुढे तरी पुण्यातील या दहशतीकडे काही लक्ष दिलं जाणार आहे का असा प्रश्न तयार झालाय. नव्यानं ऍक्टिव्ह झालेली पठाण टोळी यांना वेळीच दाबलं जाणार आहे की नाही यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह तयार झालेले आहेत. दरम्यान जर 30 तारीख तीच वेळ घडवून जर पुन्हा आणखी एखादा गँगवॉर पुढच्या वर्षी घडला तर त्याला जबाबदार कोण असाही प्रश्न या निमित्तानं तयार होतोय. दरम्यान आता जवळपास आजोबा, वडील, बाप, मुलगा सगळे काही आत गेल्यास जमाय. मात्र पुढे जाऊन आणखी कोणी एखादा डॉन इथे तयार होतोय का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा. हा व्हिडिओ, ही माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.